महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. राज्यभरात जयंतीच्या निमित्ताने विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा उत्साह पाहायला मिळत आहे. टिटवाळा येथील बल्याणीमध्ये दरवर्षीप्रमाणे माजी नगरसेवक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मयूर पाटील यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात स्त्रीरोग, त्वचारोग, दंतचिकित्सा, रक्तदाब, हाडांचे आजार तसेच अन्य अनेक विकारांवर तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमकडून नागरिकांची तपासणी व उपचार करण्यात आले. रुग्णांची तपासणी केल्यावर त्यांना मोफत औषधे वितरित करण्यात आली. बल्याणीतील गोरगरीब नागरिकांना मोफत आरोग्य सेवा देण्याच्या उद्देशाने मयूर पाटील यांनी या महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला.
नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मयूरदादा पाटील यांनी श्रीकृष्ण हॉस्पिटलला चान्स दिलेला आहे इकडे फ्री चेकअप कॅम्प ठेवण्याचा. त्यानिमित्त आपण इकडे त्वचारोग, स्त्रीरोग, अस्थिरोग आणि वेगवेगळ्या अजूनही ब्लड टेस्ट हे सगळे आपण फ्री सर्व्हिस म्हणून इकडे ठेवलेले आहेत. आपल्याला खूप सारे पेशंट्स त्वचाचे, केस गळण्याचे, त्याच्यानंतर पोटा दुखण्याचे किंवा मग लहान मुलांचे जे काय औषधं वगैरे आहेत, ते पण आपण इकडे फ्री कॅम्पमध्ये ही सर्व्हिस ठेवलेली आहे. कॅल्शियम, आयर्न, त्याच्यानंतर बोन्सचे जे विकार आहेत त्यांचे पण डॉक्टर अस्थिरोग तज्ज्ञ आपल्याकडे आज आलेले आहेत. तर आम्ही मयूरदादा पाटील सर आणि मॅडम यांचे खूप आभारी आहोत की श्रीकृष्ण हॉस्पिटलला एक चान्स दिला आहे आज छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त.
जय महाराष्ट्र. मी मयूर पाटील, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 11, बल्याणी. प्रथमतः मी सर्व नागरिकांना श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार साजरी होणाऱ्या आजच्या या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देईल आणि ह्या जयंतीच्या औचित्य साधून माझा प्रभाग क्रमांक 11 बल्याणी आणि येथील सर्व परिसरामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महाशिबिरामध्ये महिला संदर्भात असलेल्या समस्या, त्वचारोग संदर्भात समस्या, तसेच दंत चिकित्सा समज असलेल्या समस्या, तसेच रक्त तपासणी आणि हाडांसंदर्भात असलेल्या समस्या, असं एक महाआरोग्य शिबिर या माझ्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणीमध्ये आयोजन केलेलं आहे. याचं एकच निमित्त म्हणजे येथील असलेल्या सर्व गोरगरिबांना याचा लाभ व्हावा आणि याचा लाभ लाभ व्हावा आणि याचा लाभ येथील हजारो संख्य लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे. धन्यवाद.
Bureau report, Discovery TV News.